चाळीसगावमध्ये प्रहार संघटनेचा दिव्यांगांसाठी चक्का जाम आंदोलन. चाळीसगाव महाराष्ट्र दिव्यांग बांधवांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज चाळीसगाव तालुक्यातील पातोदा वाघळी रस्त्यावर प्रहार दिव्यांग क्रांती संघटना आणि प्रहार दिव्यांग जनशक्ती पक्षाने चक्काजाम आंदोलन केले. आमदार बच्चू कडू यांच्या आदेशानुसार हे आंदोलन करण्यात आले. प्रमुख मागण्या: दिव्यांगांच्या मानधनात वाढ. सध्याचे 2500 रुपये मानधन उदरनिर्वाहासाठी पुरेसे नसल्याने ते 6000 रुपये प्रति महिना करण्याची मागणी. यापूर्वी बच्चू कडूंच्या प्रयत्नांमुळे मानधन 1500 रुपयेवरून 2500 रुपये झाले होते. आंदोलनाविषयी: या आंदोलनात शेतकरी, दिव्यांग, महिला, विधवा आणि इतर वंचित घटकांच्या मागण्यांवर लक्ष केंद्रित करण्यात आले. यापूर्वीही मानधनासाठी आळंदी येथे मेळावा आणि रायगड येथे अन्नत्याग आंदोलन करण्यात आले होते. मुख्यमंत्री महोदयांनी 1000 रुपये मानधन वाढीची घोषणा केली असली तरी ती अपुरी असल्याने बच्चू कडू यांनी हा लढा सुरूच ठेवला आहे. चाळीसगाव ग्रामीण पोलिसांनी आंदोलनाला
अनेक वर्षापासून बच्चूभाऊंची मागणी होती, दिव्यांगांना 1500 रुपयावरनं 6000 रुपये मानधन व्हावं. या मागणीसाठी आळंदीला मेळावा झाला, रायगडला आंदोलन झालं, गेल्या अनेक ठिकाणी आंदोलने झाली. या आंदोलनाला मुख्यमंत्र्यांनी दुजोरा देऊन 1000 रुपये मानधन वाढ केलेली आहे. परंतु या 1000 रुपये मानधनवाढीमध्ये दिव्यांगांचा कुठलाही उदरनिर्वाह पुरेसा होत नाही. यासाठी बच्चू कडूंनी हा लढा कायम ठेवलेला आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही प्रहार दिव्यांग क्रांती संघटना तसेच प्रहार दिव्यांग जनशक्ती पक्ष या सर्वांच्या वतीने या ठिकाणी रस्ता रोको वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाने केलेला आहे. या ठिकाणी आम्हाला चाळीसगाव ग्रामीण पोलीस प्रशासन यांच्या वतीने चांगल्या प्रकारे सहकार्य लाभलेलं आहे.